राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाची बीड जिल्हा कार्यकारिणी बैठक ही राष्ट्रवादी भवन बीड येथे संपन्न झाली. सदर बैठक आज शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रवादी भवन बीड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची बीड जिल्हा कार्यकारिणी आणि कार्यकर्ता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला बीड जिल्हा लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर, युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख यासह जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांची उपस्थिती होती. यावेळी संवाद साधताना आगामी काळातील होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका या निवडणूकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष पूर्ण ताकदीनिशी उतरणार आहे. तसेच येणाऱ्या काळात प्रत्येक तालुक्यात या बैठकीचे आयोजन करून कार्यकर्त्याला ताकद देण्याचे काम करेल. तसेच सर्व तालुका व जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करून नव्याने कार्यकारिणी जाहीर करणार आहे, असे देखील त्यांनी या ठिकाणी घोषित केले. यावेळी माजी आमदार उषाताई दराडे, माजी आमदार सय्यद सलीम, डॉ. DB Bagal, Prithviraj Sathe माजी आमदार, माजी आमदार संगीता ठोंबरे, तसेच राजेसाहेब देशमुख, मोहन जगताप, प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट नरसिंह यादव सह प्रदेश पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला एकच म्हणायचं आहे की कार्यकर्ता आर्थिक दृष्ट्या किती सक्षम आहे याच्यापेक्षा त्यांची निष्ठा ही या ठिकाणी तपासली पाहिजे. आणि अडचणीच्या काळामध्ये त्यांनी या ठिकाणी साथ दिली, अशा कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी देण्याचं काम आदरणीय बजरंग बाप्पांनी, आपले आमदार संदीप क्षीरसागर आणि जिल्हा अध्यक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी करणार आहे. आज आपण बघतोय विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय चित्र होतं. प्रत्येक जण म्हणायचं संदीप भैयांना बरेच लोक सोडून गेले, त्यांचं काय होईल? परंतु या बीड मतदारसंघातल्या जनतेनं या ठिकाणी परत एकदा संदीप भैयांच्या पाठीमागं विश्वास व्यक्त केलेला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना निवडून देण्याचं काम केलं. आणि मी बघतोय की सामान्य कार्यकर्त्याला साथ देण्याचं काम संदीप क्षीरसागर या ठिकाणी करतात. आणि जिल्ह्यामध्ये बजरंग बाप्पा तर खासदार आहे, खासदार झाल्यापासून पायाला बेडी बांधून ते या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरत आहे. आणि हा प्रवास करत असताना खऱ्या अर्थानं वंचित कार्यकर्त्याला कसा न्याय मिळेल त्यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी मदत करण्याची भूमिका त्यांनी देखील आहे. आपण बघतोय जेव्हापासून या ठिकाणी माझी नियुक्ती झाली तेव्हापासून पाठीमागच्या महिन्यामध्येच आपण ही बैठक लावली होती, परंतु संतोष अण्णा देशमुख जे प्रकरण पुढे आलं आणि त्याच्यामध्ये आपण सर्व कार्यकर्ते या ठिकाणी पुढाकार घेऊन त्या कुटुंबाला न्याय कसा मिळेल यासाठी सातत्याने या ठिकाणी प्रयत्न केले. खासदार म्हणून बाप्पाने त्या ठिकाणी दिल्लीमध्ये आवाज उठवायचं काम केलं आणि राज्याच्या सभागृहामध्ये सर्वात प्रथम जर या ठिकाणी जे वाल्मिक कराड यांना डायरेक्ट नाव देण्याची भूमिका जर घेतली असेल तर संदीप भैया क्षीरसागर यांनी घेतली. अनेकांनी ह्याच्यामध्ये राजकारण केलेलं आहे, अनेकांनी ह्याच्यामध्ये लीड घेतलेले आहे, परंतु राजकीय फायद्यासाठी लोक या ठिकाणी या गोष्टीचा देखील उपयोग केलेला आपल्या समोर या 2 दिवसामध्ये आलेला आहे. म्हणून आपल्याला सुद्धा राजकीय फायदा या गोष्टीचा घ्यायचा नाही. ज्याच्या ज्याच्या विरोधात, ज्याच्या ज्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी अन्याय अत्याचार होईल त्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेण्याचं काम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुढच्या काळामध्ये केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी मी आपल्याला व्यक्त करतो. आणि मला एकच सांगायचं आहे की मी जरी नवीन असलो तरी देखील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करतोय आणि हे काम करत असताना मला देखील बऱ्यापैकी अनुभव आहे आणि सगळ्यांना नव्या जुन्यांना सोबत घेऊन आपल्याला संघटन या ठिकाणी उभा करायचं आहे. आणि पुढच्या काळामध्ये आता सगळ्या नेत्यांच्या निवडणुका या ठिकाणी झालेल्या आहेत, पण इथं बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता, मग ते जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, या सभागृहामध्ये कसा जाईल यासाठी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं वातावरण अतिशय चांगलं आहे.
अशा प्रकारे नवीन जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांनी सर्वांना संबोधित केले.